उत्तर प्रदेशातील जलालुद्दीन उर्फ Chhangurbabaच्या काळ्या कारनाम्यांनी देश हादरलाय. उत्तर प्रदेश सरकारनं त्याच्या हवेलीवर बुलडोझर कारवाई केली आणि या बाबाचं एक एक करत सगळी कांड बाहेर यायला सुरुवात झाली. सध्या फक्त उत्तर प्रदेशच नाही तर संपूर्ण देशभरात चर्चेत असलेला हा ChhangurBaba भारतात धर्मांतराचं मोठं रॅकेट चालवत होता. या रॅकेटला इस्लामी राष्ट्रांकडून तब्बल पाचशे कोटी रुपयांचा परदेशी निधी मिळाल्याची धक्कादायक माहितीही समोर आली आहे. या निधीचा मोठा भाग अयोध्येतील धर्मांतर मोहिमांवर खर्च झाल्याचंही तपास यंत्रणांचं म्हणणं आहे. सध्या ChhangurBaba आणि त्याचे साथीदार उत्तर प्रदेश एटीएसच्या ताब्यात आहेत. त्यांची चौकशी सुरू आहे. पण कधी काळी सायकलवर गल्लीबोळात फिरून तावीज आणि अंगठ्या विकण्याचं काम करणारा जलालुद्दीन ChhangurBaba कसा बनला? काही वर्षांपूर्वी भीक मागणाऱ्या जलालुद्दीनकडे कोट्यवधी रुपये कुठून आले? या सगळ्यात त्याला साथ देणारी ती महिला नेमकी आहे तरी कोण? धर्मांतरासाठी मुलींचं रेट कार्ड ठरवणाऱ्या या Chhangurbabaच्या कारनाम्यांबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत संजय राठोड. जबरदस्तीनं शेकडो Hindu मुलामुलींचं बेकायदेशीर धर्मांतरण केल्याप्रकरणी उत्तर प्रदेशच्या एटीएसनं शनिवारी पाच जुलैला लखनौच्या एका हॉटेलमधून झांगूर बाबाला त्याची सहकारी नीतू उर्फ नसरीन हिच्यासह ताब्यात घेतलं. झांगूरला अटक केल्यानंतर उत्तर प्रदेश सरकारनं बलरामपूर जिल्ह्यातील त्याच्या आलिशान हवेलीवर बुलडोझर चालवला. शिवाय त्याचं आर्थिक नेटवर्कही उद्ध्वस्त करण्यात येत आहे. या बाबाकडे आजच्या घडीला शंभर कोटी रुपयांची मालमत्ता आहे. त्याचं स्विस बँकेत अकाउंट असल्याचीही माहिती समोर आली आहे. यामुळे झांगूर आता ईडीच्या रडारवर आलाय. धर्मांतराचं रॅकेट चालवण्यासाठी परदेशातून मिळवलेल्या निधीतून त्यानं भारतात कोट्यवधी रुपयांची जंगम आणि स्थावर मालमत्ता जमवल्याचं ईडीच्या तपासात समोर आलंय. विशेष म्हणजे त्याची पुणे आणि मुंबईतही मालमत्ता आढळून आली. झांगूर तरुणींना फसवून त्यांचं धर्मांतर करवून घ्यायचा असा आरोप त्याच्यावर आहे. धर्मांतरासाठी त्यानं प्रत्येक जातीच्या मुलींसाठी वेगवेगळे दरही निश्चित केले होते. या रेट कार्डनुसार ब्राह्मण, क्षत्रिय आणि शीख मुलींसाठी पंधरा ते सोळा लाख रुपये, मागासवर्गीय जातींसाठी दहा ते बारा लाख रुपये आणि इतर जातींसाठी आठ ते दहा लाख रुपये अशी रक्कम निश्चित करण्यात आली होती. या मुलींना या रॅकेटमध्ये अडकवण्यासाठी, त्यांना फसवून त्यांचं धर्मांतर करण्यासाठी हजारो मुलांची टोळी तयार करण्यात आली होती. यासाठी त्यानं Hindu बहुल भागातील मुलींना लक्ष्य केलं होतं. त्यांची ही टोळी Maharashtra, कर्नाटक, तामिळनाडू, पश्चिम बंगाल, बिहार आणि नेपाळमधील सात Hindu बहुल जिल्ह्यांमध्ये मुलींना लक्ष्य करण्यात आलं होतं. छांगूरचे हे धर्मांतराचं जाळं देशातील एकूण पाचशे एकोणऐंशी जिल्ह्यांमध्ये पसरलेलं होतं. तसेच नेपाळच्या सीमावर्ती भागातही हे नेटवर्क सक्रिय होतं. ChhangurBaba या नावानं तो स्वतःला हाजी पीर जलालुद्दीन म्हणून ओळख करून देत असे. तो विशेषतः गरीब, दलित आणि विधवा महिलांना आर्थिक मदतीचं किंवा लग्नाचं आमिष दाखवून धर्मांतरासाठी प्रवृत्त करत असे. त्याच्या प्रवचनांमध्ये संभ्रम निर्माण करणारे आणि असंतोष वाढवणारे घटक वापरले जात होते.
ज्यामुळे लोक इस्लाम स्वीकारण्यास प्रवृत्त होत होते. त्यानं आतापर्यंत धर्मांतर केलेल्या मुलींचा आकडा आहे पंधराशे. उत्तर प्रदेशातील बलरामपूर येथून सुरू झालेल्या धर्मांतर नेटवर्कची मुळं ही दुबई, सौदी आणि तुर्कीपर्यंत पसरली होती. ईडीच्या तपासात समोर आलंय की छांगूरनं त्याच्या साथीदारांसोबत मिळून चाळीसहून अधिक बनावट स्वयंसेवी संस्था स्थापन केल्या होत्या. या संस्थांच्या नावावर शंभरहून अधिक बँक खाती उघडण्यात आली होती. या खात्यांमध्ये मध्यपूर्व, दुबई आणि ओमान सारख्या इस्लामिक देशांमधून कोट्यवधी रुपये हस्तांतरित करण्यात आले होते. हे व्यवहार परदेशी देणगी कायद्याचे उल्लंघन करणारे होते. प्राथमिक माहितीनुसार या निधीचा वापर शोरूम, बंगले आणि आलिशान गाड्या खरेदी करण्यासाठी करण्यात आला होता. ईडी आता या सर्व मालमत्ता मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याअंतर्गत जप्त करण्याची तयारी करत आहे. छांगूरनं पाकिस्तानसह अनेक इस्लामिक देशांमध्ये चाळीस वेळा प्रवास केल्याचंही तपासात उघड झालंय. या संदर्भातील माहितीनुसार जलालुद्दीननं मागील तीन वर्षात सुमारे पाचशे कोटींचा परदेशी निधी प्राप्त केलाय. आतापर्यंत सुरक्षा यंत्रणांनी दोनशे कोटींचा निधी ट्रॅक केला असून उर्वरित तीनशे कोटी नेपाळमधील बँक खात्यांमध्ये पाठवण्यात आल्याची माहिती पुढे आली आहे. नेपाळमधील नवलपरासी, रुपेनदेही, बांके आणि काठमांडू या जिल्ह्यातील शंभरहून अधिक बँक खाती वापरून पाकिस्तान, दुबई, सौदी अरेबिया आणि तुर्कीमधून हा निधी भारतात पाठवण्यात आला. हे पैसे नेपाळमध्ये काढून एजंट मार्फत भारतात जलालुद्दीनच्या नेटवर्ककडे सोपवण्यात आले होते. छांगूरचा मुलगा मेहबूब यालाही एटीएसनं एप्रिलमध्येच अटक केली होती. या संदर्भात एटीएसला माहिती मिळाली होती की छांगूर त्याचा मुलगा मेहबूबला अटक केल्यानंतर देश सोडून परदेशात पळून जाण्याच्या प्रयत्नात होता. परंतु त्याचा हा प्रयत्न जवळची सहकारी नीतू उर्फ नसरीननं उधळून लावला. नसरीनलाही त्याच्यासोबत परदेशात पळून जायचं होतं, पण तिला शंका होती की तो तिला एकटे सोडून जाईल, म्हणूनच ती लखनौमधील एका हॉटेलमध्ये छांगूरसोबत काही महिने भूमिगत राहिली. अखेर एटीएसनं या दोघांनाही अटक केली आहे. ही नसरीन उर्फ नीतू नेमकी आहे कोण आणि ती छांगूरच्या संपर्कात कशी आली? हे रॅकेट उभारण्यात तिचा काय रोल आहे? ही नसरीन उर्फ नीतू नेमकी आहे कोण आणि ती छांगूरच्या संपर्कात कशी आली? हे रॅकेट उभं करण्यात तिचा काय रोल आहे? तर ही नीतू मूळची तामिळनाडूची, मुंबईतील रहिवासी असणाऱ्या उद्योगपती नवीन वोहरा यांच्याशी तिचं लग्न झालं होतं. मात्र लग्नानंतर तिला मूल होत नव्हतं. तिला गरोदरपणामध्ये काही अडचणी येत होत्या. याच काळात नवीन वोहरा बलरामपूरच्या ChhangurBaba यांच्या संपर्कात आले. नीतू आणि नवीन मुंबईहून बलरामपूरला बाबाला भेटण्यासाठी आले होते. त्यावेळी गरोदरपणात अडचणी आणि काही मानसिक त्रास होत असल्याचं नीतूनं बाबाला सांगितलं. हे ऐकून त्यानं तिला काही औषधं दिली आणि त्याची एक अंगठी सुद्धा दिली. त्यानंतर नवीन आणि नीतू मुंबईहून बऱ्याच वेळा बलरामपूरला आले आणि बाबाला भेटू लागले. छांगूरनं NeetuVohra आणि तिचा पती नवीन वोहरा यांचं धर्मांतरण केलं. हे दोघेही Hindu सिंधी कुटुंबातले होते. मात्र धर्मांतर केल्यानंतर नीतू नसरीन झाली आणि नवीन जमालुद्दीन झाले. यानंतर या तिघांनीही Hindu मुलींना त्यांच्या जाळ्यात अडकवण्यास सुरुवात केली.
छांगूर Hindu मुलींना फसवून त्यांचं ब्रेनवॉश करून नंतर त्यांचं धर्मांतर करून त्यांचं लग्न लावत असे. या सगळ्या दरम्यान गुप्तता पाळण्यासाठी त्यानं कोडवर्ड्स तयार केले होते आणि तेच वापरले जात असे. यामध्ये मुलींना प्रोजेक्ट असं म्हटलं जात होतं. ब्रेनवॉश करण्याच्या प्रक्रियेला काजल करणं म्हटलं जात असे. मुलीला छांगूरशी भेट घडवण्याला दीदार करणं म्हटलं जात असे. तसेच धर्मांतराला मिट्टी पलटण असं म्हटलं जात असे. छांगूर आणि त्याची टोळी या कोडमध्ये एकमेकांशी संवाद साधत असत, जेणेकरून त्यांच्या या नेटवर्कबद्दल कोणालाही सुगावा लागू नये. खरं तर छांगूरच्या या रॅकेटला हजारो मुली बळी पडल्यात, परंतु हे फक्त धर्मांतरापर्यंतच मर्यादित होतं का? एडीजे कायदा आणि सुव्यवस्था आणि एस टी एफ प्रमुख अमिताभ यश यांनी या संदर्भात बोलताना महत्त्वाची माहिती दिली आहे. ते म्हणाले की बेकायदेशीर धर्मांतर टोळी चालवणाऱ्या छांगूर बाबाला पाकिस्तान आणि आखाती देशांमधून निधी मिळत होता. बाबाकडून जप्त केलेल्या कागदपत्रांवरून असं दिसून आलंय की तो इस्लामिक राष्ट्र निर्माण करण्यासाठी काम करत होता. तो लोकांना धमकावून आणि पैसे देऊन धर्मांतर करायचा. अटक केलेल्या छांगूर आणि त्याच्या टोळीतील सदस्यांची एस टी एफ चौकशी करत आहे. हा प्रकार केवळ धर्मांतराचा किंवा श्रद्धेचा मुद्दा नाही, तर तो देशाच्या अंतर्गत सुरक्षेसाठी गंभीर इशारा आहे. छांगूर सारखे बाजारबुणगे समाजातील निराश, असहाय्य आणि मागास घटकांना लक्ष्य करत आपलं विखारी जाळं उभं करतात. मात्र आता वेळ आली आहे डोळस राहण्याची, जागरूक होण्याची आणि अशा विकृतीच्या मुळांवर घाव घालण्याची. धर्माच्या आड लपलेली ही राजकीय माया, षडयंत्राचं विणलेलं जाळं आणि बाजारूंची साखळी हे सगळं उघड करणं ही काळाची गरज आहे. अन्यथा उद्या छांगूर सारखे आणखी बुरखे चढवलेले चेहरे वेगवेगळ्या मुखवट्यातून पुन्हा नव्यानं समाजाला फसवण्याचा, देशाच्या मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न करत राहतील. तर या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.